विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातच आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी आयुष्याचे नेमके ध्येय निश्चित करून सकारात्मक दृष्टिकोनासह जिज्ञासा, वेळेचे नियोजन, प्रेरणा या गुणासह कष्ट करण्यामध्ये सातत्य ठेवून अशक्य गोष्टींवर मात करण्यासाठी प्रयत्न करून सातत्यासह मेहनत केली तर यश नक्कीच मिळते, असे प्रतिपादन तहसीलदार योगेश्वर टोपे यांनी केले. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श माध्यमिक विद्या मंदिराच्या आयोजित वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil होते. ॲडव्होकेट vaibhav patil यांनी विद्यार्थी व विद्यालयाचे कौतुक करताना विद्यार्थ्यांनी आपलं आयुष्य उज्ज्वल बनवण्यासाठी कर्तृत्व संपन्न बनवावं, सर्वांगीण विकास करण्यासाठी शाळा धडपडत आहे, त्यासाठी संस्था नेहमी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्यतत्पर असेल अशी ग्वाही देत विद्यार्थ्यांनी आपलं आयुष्य बहुमोल मानून चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व घडवावं असे आवाहन केले. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक सुभाष धनवडे यांनी केले. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष प्राध्यापक दिलीप देवकाते, सचिव सूर्यकांत निकम, विश्वस्त बापूसाहेब उजकरे, कार्यकारी संचालक PT Patil, माजी नगरसेवक एकनाथ गडदरे, ॲडव्होकेट विजय जाधव, नगरसेविका वंदना शिंदे, प्रतिभा सूर्यवंशी, बाबू पवार, सर्व पालक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
आणि खरंच मी संस्थेचे दादांचे तसंच मुख्याध्यापक सरांचे आभार मानतो की त्यांनी माझ्या वेळेनुसार कार्यक्रम ठेवला. म्हणजे सरांनी सांगितलं की असं असं आम्ही 8 तारखेला ठेवतो, पण मला काल नाशिकला एक काम होतं, त्यामुळे मी तिकडे गेलो होतो. सरांनी म्हणले की नाही, आपण 9 तारीख नाही तरी 10 तारखेला ठेवू आपण. तर ते खरंच एक माझा सन्मानच आहे तो, त्याबद्दल मी खरंच संस्थेचे आभार मानतो. त्यांनी सांगितल्यानंतर मग मी विचार केला की आपल्याकडे थोडा वेळ आहे, म्हणजे इन्व्हिटेशन आल्यानंतर एक 2-3 दिवस आहे, तर आपण काय बोलायचं याची तयारी करूया. मग थोडं मी एक कागद पेन घेतला की आपण काय मार्गदर्शन करावं काय नाही, सगळं लिहून काढलं व्यवस्थित की आपण या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे. असतील त्यांची अशी तक्रार होते की दादा संस्थेमध्ये किंवा इकडं या कॉलेजमध्ये कमी येतात किंवा इकडं लक्ष देत नाहीत. तर ते खरं तर एक तुमचं अचिव्हमेंट आहे. म्हणजे तुम्ही कॉलेज किंवा ही जी महाविद्यालय आहे तर ते एवढ्या चांगल्या प्रकारे तुम्ही हँडल करताय की इकडे दादांना येण्याची काही गरजच पडत नाही कदाचित, किंवा दादांना लक्ष देण्याची पण काही गरज पडत नसेल. तर तो तुमच्यावर दाखवलेला विश्वास आहे म्हणा, किंवा तुम्ही करत असलेलं जे काही मेहनत आहे, जे काही काम आहे, तर त्याची एक कुठेतरी ते कौतुकाची थाप आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की दादांनी आत्ताच म्हणजे थोड्या पूर्वी सांगितलं की या संस्थेच्या जडणघडणीमध्ये ज्या काही महिलांचं योगदान आहे तर त्यांना स्टेजवर बोलवलं. तर हे खरंच खूप सर्वांसाठी म्हणजे एक इंडिकेटिव्ह आहे की म्हणजे आपण तो एक आदर्श खरंच घेतला पाहिजे सर्वांनी. यासाठी खरंच दादांचे आपण टाळ्या वाजवून हे करूया, अभिनंदन करूया की त्यांनी जसं संस्थेमध्ये महिलांचा मुलींचा वाटा खूप मोठा आहे तर त्याच पद्धतीने त्यांचा सन्मान पण त्या पद्धतीने झाला पाहिजे. तर ह्या गोष्टीची कुठेतरी बारकाईने त्यांनी निरीक्षण केलं किंवा लक्षात ठेवलं तर हे खरंच खूप अभिमानास्पद बाब आहे. मी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये म्हणजे येत असताना एंट्रन्स पाहिलं.